श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. नवीन वर्षाचा पहिला सण अर्थात मकर संक्रांतीचा सण हा उद्या आहे. 15 जानेवारीला जगभरात मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. लहानांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सगळेच जण हा सण अगदी उत्साहात साजरा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जेव्हा सुगड पूजन करत असतो तेव्हा आपल्याला या सुगडामध्ये एक वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. भरपूर वेळा आपल्याला आर्थिक टंचाई असते, पैसा हा येत नाही, आला तर तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा भरपूर मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसा त्याचा मोबदला मिळत नाही. यासाठी कोणते उपाय करावेत ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. makarsankrant हा एक नाही तर 3 दिवस साजरी केली जाते. फार कमी लोकांना याबद्दल माहिती आहे, त्यामुळे संक्रांतीच्या या 3 दिवसांचं देखील पारंपरिक महत्त्व आहे. तर आज आहे भोगी. भोगीच्या सणाचं देखील खूप महत्त्व आहे. मकर हा शब्द मकर राशीशी संबंधित आहे, तर sankranti याचा अर्थ संक्रमण असा आहे. या दिवशी सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो. मकर राशीत संक्रमण होण्याच्या कारणामुळेच याला makarsankrant असं म्हणतात. अनेक ठिकाणी मकर संक्रांतीला खिचडी, उत्तरायण, तीळ sankranti असेही म्हणतात. या दिवशी महिला घरी हळदी कुंकू करतात आणि एकमेकींना वाण देखील देतात. तसेच संक्रांतीने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे ते देखील खूप महत्त्वाचे आहे. संक्रांतीने यावर्षी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते ते वस्त्र आपण घालत नाही, त्यामुळे यावर्षी काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. मग तुम्ही लाल, नारंगी, गुलाबी, जांभळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. तसेच संक्रांतीचे वाहन घोडा आहे, उपवाहन सिंहीण आहे, जातीने ती ब्राह्मण आहे, वार नाव घोरा आहे, नक्षत्र नाव महोदरी आहे, वयाने ती वृद्ध आहे. तिने हातामध्ये शस्त्र म्हणून भाला घेतलेला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे, वासाकरता तिने हातामध्ये दुर्वा घेतलेला आहे. तर आपल्याला संक्रांतीच्या दिवशी सकाळीच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. जेव्हा पण आपण ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा त्या सेवेचं फळ आपल्याला कित्येक पटीने मिळत असतं. त्यामुळे जेव्हा पण कोणती पण सेवा करायची असेल तेव्हा ती आपण ब्रह्ममुहूर्तावरतीच केली पाहिजे. यानंतर आपण जेव्हा सुगड पूजन करत असतो तेव्हा आपण प्रथम एक चौरंग घ्यावा. चौरंगावरती लाल वस्त्र अंथरून घ्यावे. नंतर आपण सुगड घ्यायचे आहे. सुगड घेताना तुम्ही पहिल्यांदा ते स्वच्छ पुसून घ्यावे. या सुगडांना आपल्याला लाल धागा बांधायचा आहे. लाल धागा नसेल तर तुम्ही सफेद दोरा हा 5 वेळा गुंडाळायचा आहे आणि मग त्या सफेद दोऱ्याला देखील हळदी कुंकू लावायचा आहे. सुगडांना देखील आपण हळदी कुंकू लावायचा आहे. त्यानंतर आपण प्रथम दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. मग तुम्ही सुपारी देखील ठेवू शकता किंवा गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर गणपती बाप्पाची मूर्ती देखील ठेवू शकता. गणपती बाप्पाला प्रथम अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर गणपती बाप्पाला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे.
जास्वंदीचं फूल असेल तर जास्वंदीचं फूल देखील आवर्जून अर्पण करावं. दुर्वा असेल तर दुर्वा देखील आपण गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तांदळाच्या 5 राशी ठेवायच्या आहे आणि त्यावरती 5 सुगड आपल्याला ठेवायचे आहे. तुमच्या घरामध्ये जर 2 महिला असतील तर तुम्ही अशा प्रकारचे 10 सुगड हे ठेवू शकता. तुमच्या घरामध्ये जेवढ्या महिला असतील तर प्रत्येकीचे 5-5 सुगड हे ठेवावे आणि एकच महिला असेल तर 5 सुगड हे ठेवायचे आहे. सुगड ठेवल्यानंतर आपल्याला त्या सुगडांमध्ये बोरं, ओला हरभरा, ऊस, गव्हाच्या ओंब्या तसेच तिळगुळ आणि तीळ देखील आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. तुमच्याकडे जे काही साहित्य आहे ते देखील यामध्ये टाकायचं आहे. मग घेवडा, वाटाणा देखील यामध्ये टाकावा. तर आपल्याला सर्वात महत्त्वाची वस्तू यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे तांदूळ. मग तांदूळ घेताना किती तांदूळ टाकावे ते देखील आपण बघणार आहोत. तांदळाला एवढं महत्त्व का? तांदूळ किंवा अक्षदा यांना ग्रंथामध्ये सर्वात पवित्र धान्य मानले गेले आहे. पूजेत कुठल्याही सामग्रीची कमी असल्यास त्या सामग्रीचे स्मरण करत अक्षदा या अर्पण केल्या जातात. अशा काही वस्तू देखील असतात ज्या एखाद्या देवाला अर्पित करण्यास मनाई असते, जसे महादेवाला कुंकू, गणपतीला तुळस, तर देवी दुर्गेला दुर्वा अर्पित करता येत नाही. परंतु अक्षदा प्रत्येक देवाला अर्पित करता येतात. त्यामुळे तांदळाला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात पूजेला विशेष महत्त्व आहे. कोणतंही शुभ मंगल कार्य आणि पूजा करताना तांदूळ किंवा अक्षदा आणि टिळ्याशिवाय अपूर्ण मानली जाते. हिंदू धर्मात पूजेदरम्यान तांदूळ किंवा अक्षदा अर्पण करण्याची परंपरा खूप जुनी आहे. हिंदू पुराणात पूजेत तांदूळ अर्पण केल्याचा उल्लेख आहे. हिंदू धर्मात प्रत्येक देवतेला तांदूळ अर्पण करण्याची परंपरा आहे. पूजेच्या वेळी अक्षदानंतर तांदूळ अर्पण करणे महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. त्याशिवाय पूजा अपूर्ण आहे असं म्हटलं जातं. तर आपल्याला या प्रत्येक सुगडामध्ये तुम्ही अगदी 5-5 तांदूळ टाकले तरी पण चालेल. पण तांदूळ घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तांदूळ हे अर्धे तांदूळ नसावे. पूर्ण जो अख्खा तांदूळ आहे तो तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. कुठेही तुटलेला फुटलेला तांदूळ आपल्याला घ्यायचा नाही. तांदूळ घेताना तुम्ही व्यवस्थित बघून घ्यायचे आहे आणि असे प्रत्येक सुगडामध्ये तुम्ही 5-5 तांदळाचे दाणे हे टाकायचे आहे. मग तुम्ही 5 सुगडांमध्ये देखील टाकू शकता किंवा जर तुमच्याकडे जर 10 सुगड असतील तर 10 सुगडांमध्ये तुम्ही 5-5 तांदळाचे दाणे देखील टाकू शकता किंवा तुम्ही अगदी एक एक तांदळाचा दाणा टाकला तरी पण चालेल. आपण जेव्हा तांदळाचा दाणा टाकत असतो तेव्हा माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते व आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्यानंतर आपल्याला सुगडामध्ये बाकीच्या वस्तू या टाकायच्या आहे. आपली सर्व जेव्हा पूजा होईल तेव्हा माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरावरती येणारे अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होऊ दे अशी मनोकामना करायची आहे. बघा, तुमची लवकरात लवकर इच्छा देखील पूर्ण होईल व घरावरती येणारे अडचणी, अडथळे हे देखील दूर होतील. तसेच या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ देखील टाकायचे आहे आणि 2 थेंब गंगाजल हे देखील टाकायचे आहे.
या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य नाही. त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल हे आवर्जून टाकावे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायला हे देखील विसरायचं नाही. आपल्याला भोगीच्या दिवशी देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचं आहे आणि आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून मगच आपल्याला आंघोळ ही करायची आहे. जेव्हा पण भोगीचा सण यायचा तसेच makarsankrant यायची तेव्हा आपली आजी नेहमी सांगायची की आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून मगच आंघोळ करावी. आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकल्यामुळे आपल्या नशिबाचे दरवाजे हे देखील उघडत असतात. त्यामुळे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ हे आवर्जून टाकावे. तसेच यामुळे आपले भरपूर आजार हे बरे होत असतात. मग घरामध्ये छोटं बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण तीळ हे आवर्जून टाकायचे आहे. तीळ टाकायला विसरायचं नाही, कारण या संक्रांतीला तीळ sankranti असे देखील म्हणतात. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी अंघोळ करून आपल्याला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचं आहे आणि सूर्यदेवाला आपण जेव्हा जल अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला तांब्याचाच तांब्या हा वापरायचा आहे, दुसरा तांब्या आपल्याला घ्यायचा नाही. तांब्याच्याच तांब्याने आपल्याला जल हे अर्पण करायचं आहे. आपण जेव्हा जल अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहे आणि मग हे जल अर्पण करायचं आहे. असे केल्याने आपल्याला सूर्यदेवतेचा आशीर्वाद मिळत असतो. या दिवशी आपल्याला सूर्यदेवतेचे स्मरण करायचे आहे. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपण या मंत्राचा जप 108 वेळा देखील करू शकता आणि आपल्याला हा जप करणे शक्य नसेल तर आपण मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता आणि याचे स्मरण देखील करू शकता. पण जेव्हा पण आपण सूर्याला जल अर्पण करत असतो तेव्हा आपण या मंत्राचा जप 11 वेळा तरी करायचा आहे. मग तुम्ही नंतर याचे स्मरण केले तरी पण चालेल. जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असतील तर या दिवशी घरामध्ये सूर्ययंत्र स्थापित करा आणि सूर्ययंत्राचा आपण 501 वेळा जप करावा. कुंडलीत कोणत्याही प्रकारचा सूर्यदोष कमी करण्यासाठी तांब्याचे नाणे किंवा तांब्याचा चौकोनी तुकडा वाहत्या पाण्यात तरंगवा. यामुळे देखील आपले कुंडलीतील दोष हे दूर होत असतात. तसेच या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. मग आपण हे मंदिरामध्ये देखील तीळ दान नक्कीच करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.